आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे नूतन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी नुकताच पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी प्रथम पंढरपूर शहर पोलीस ठाण्याकडील प्रलंबित आणि दाखल असलेल्या गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रथम प्राधान्य दिलं आहे. पंढरपूर शहर पोलिसांच्या हद्दीमध्ये वाहनचोर तसेच अवैध व्यावसायिकांचे देखील चांगलेच धाबे दणाणले आहेत. पंढरपूर शहर पोलीस ठाण्याला खमक्या अधिकारी मिळाला असल्याची प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल असलेला सदर गुन्ह्याच्या तपास कमी डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ यांच्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा पंढरपूर तालुक्यातील भेंडी शेगाव येथील रेकॉर्डवरील आरोपींना सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाली. यावेळी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. सदर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्हा करणारा आरोपी हा पंढरपूर शहर पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील आरोपी आहे. अन्य एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. सदर आरोपीवर पुणे जिल्हा, अहमदनगर तसेच सोलापूर ग्रामीण जिल्हा विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीच्या कब्जातून सुमारे जवळपास एकूण सव्वीस मोटरसायकली, किंमत बारा लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पंढरपूर शहर पोलिसांच्या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षकांकडून देखील विशेष कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर भुजबळ, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार नागनाथ कदम, नवनाथ माने, समाधान माने, निलेश साबळे, योगेश नरळे यांच्यासह पोलीस ठाण्यातील आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नवनाथ माने करत आहेत.